नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगारास एक वर्षासाठी स्थानबद्ध. वानवडी पोलिसांची कारवाई, अमरावती मध्यवर्ती कारागृहात रवानगी. शरीराविरुद्ध तसेच मालमत्तेविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला वानवडी पोलिसांनी जेरबंद केले आहे. महेश विकास शिंदे, वय एकोणीस, राहणार रामटेकडी हडपसर, सध्या मार्केटयार्ड परिसर असे या गुन्हेगाराचे नाव आहे. वानवडी पोलीस स्टेशनच्या अभिलेखानुसार महेश शिंदे याच्याविरुद्ध यापूर्वी एकूण चार गंभीर व दखलपात्र गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये संगनमत करून बेकायदेशीर जमाव जमवणे, हत्यारासह जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, सार्वजनिक शांततेचा भंग करणे, गंभीर दुखापत करणे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, सार्वजनिक व खाजगी मालमत्तेची तोडफोड करणे, तसेच नागरिकांना मारहाण व जीवे मारण्याच्या धमक्या देऊन परिसरात दहशत निर्माण करणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. या गुन्ह्यांच्या तपासादरम्यान संबंधित आरोपी वारंवार गंभीर गुन्हे करत असून सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण करत असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे तो समाजासाठी धोकादायक असल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी दादा व विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबतचा कायद्याअंतर्गत कारवाईचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या आदेशानुसार महेश शिंदे याला एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश देण्यात आले असून त्यास ताब्यात घेऊन मध्यवर्ती कारागृह अमरावती येथे रवाना करण्यात आले आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजलक्ष्मी शिवणकर, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग नम्रता देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वानवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे संगीता जाधव, पोलीस उपनिरीक्षक शेखर मोकाटे तसेच पोलीस अंमलदार पांडुरंग कदम, राहुल माने, यतीन भोसले व शीतल आखाडे यांनी ही कामगिरी पार पाडली. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.